नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. नवीन दिवस, नवीन सुरुवात. आज सकाळीच मॉर्निंग वॉकला जाऊन आले आणि आता फ्रेश झाले आहे, आंघोळ वगैरे झाली आहे माझी. आणि आता बरोबर सकाळचे वाजले आहेत 8. आज सकाळीच बाहेर पडायला मुहूर्त मिळाला मला फायनली. माहिती नाही मी लास्ट मॉर्निंग वॉक कधी केला होता, पण आज चान्स मिळाला तर मी जरा जाऊन आले. आणि आज वेदर पण फार छान आहे, मस्त जरा ऊन पडलेलं आहे. तर चला आता आपल्या दिवसाची सुरुवात करूया आणि जसं रुटीन होईल ते तुमच्या सोबत मी शेअर करीनच. चला.
आज बनवूया आपण साजूक तुपातला शिरा. त्याच्यासाठी मी एका वाटीचं प्रमाणाने रवा घेतलेला आहे. हा जाडा रवा आहे आणि ह्याच वाटीच्या प्रमाणावर आपल्याला बाकीचं साहित्य घ्यायचं आहे. तर 5 ते 7 मिनटं आपण रवा हा मंद आचेवर रोस्ट करून घेऊया. रवा जो आहे तो इथे थोडासा ना येलोइश कलरचा मिळतो, त्याच्यामुळे कदाचित तुम्हाला कलर तो थोडासा येलो वाटेल, पण इथे अशाच कलरचा रवा मिळतो. तर चला आपली रेसिपी आता सुरुवात करूया. आपला रवा छानपैकी रोस्ट होतो आहे मंद आचेवर. आता ज्या वाटीच्या प्रमाणावर मी रवा घेतला आहे त्याच वाटीच्या प्रमाणावर आपल्याला बाकीचं साहित्य घ्यायचं आहे. तर रवा आपला एक 7 ते 8 मिनटं मी रोस्ट करून घेतला. आता त्याच वाटीच्या मापावर मी याच्यामध्ये टाकते आहे 1 वाटी तूप. हे तूप जे आहे हे नॉर्मल टेम्परेचरचं आहे. जर तूप तुमच्याकडे घट्ट असेल तर तुम्ही ते वितळून घ्या, म्हणजे ते प्रमाण एकदम अचूक होईल. तर हे तूप पण आपण ह्याच्यामध्ये छानपैकी मिक्स करून घेऊया. आता वाटताना तुम्हाला असं वाटेल आपण जास्त तूप टाकलंय, पण नाही, रवा जो आहे ते तूप जे आहे ते बरोबर ॲब्सॉर्ब करून घेणार आणि ही कन्सिस्टन्सी जी आहे आणि हे जे प्रमाण आहे ते एकदम अचूक आहे. आणि ह्या मापावर जर तुम्ही हा शिरा बनवला तर तो एकदम मस्त होणार आणि इतका सुंदर लागणार म्हणून काय सांगू. त्याच्यानंतर आपलं तूप पण रव्यामध्ये छान मिक्स होत आहे. तुम्ही बघू शकाल की काही मिनिटांमध्ये, काही सेकंदामध्येच रव्याने तूप सगळं ॲब्झॉर्ब केलेलं आहे. आता हा रवा जो आहे त्याचा आपोआप कलर जो आहे तो गोल्डन ब्राऊन व्हायला सुरुवात झालेली आहे. गॅस हा मंद हीटवरच आहे, त्याच्यामुळे नाहीतर तो जास्त हीट केला तर तो करपण्याची शक्यता असते. आता ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत चवीप्रमाणे साखर. तर साखर मी 4 चमचेच घेतलेली आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर आपण एका साईडला दूध गरम करायला ठेवलेलं आहे. तर दूध जे आहे ज्या वाटीचं आपण प्रमाण घेतलं आहे त्या वाटीच्या मापावरच आपल्याला 2 वाटी गरम दूध टाकायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर 1 वाटी गरम पाणी आणि 1 वाटी दूध असं प्रमाण हे टाकू शकता, किंवा काही काही जण दूध न वापरता पाणी पण प्रेफर करतात. पण मी तुम्हाला सजेस्ट करेन की तुम्ही त्याच्यामध्ये दूधच टाका, त्याच्यामुळे हा शिरा खरंच खूप मऊसूत होतो. आणि ह्या स्टेजला तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये पिकलेले केळं पण टाकू शकता. म्हणजे जो सत्यनारायणाच्या पूजेला आपण जो प्रसादाचा शिरा बनवतो तो शिरा सारखी टेस्ट या शिऱ्याला येईल, कारण ह्याच प्रमाणात ह्याच पद्धतीने तो शिरा बनवला जातो. तर मी तो शिरा ह्याच्यामध्ये काही केळं वगैरे ॲड करत नाही आहे, हे जस्ट मी तुम्हाला सांगितलं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ॲपलची प्युरी पण ॲड करू शकता किंवा तुम्ही पायनॅपलची प्युरी पण ॲड करू शकता, तुम्ही मँगोची प्युरी पण ॲड करू शकता या स्टेजला. म्हणजे असं वेगवेगळ्या व्हरायटीचा शिरा तुम्ही ह्या प्रमाणावर बनवू शकता. तर चला आता याच्यामध्ये मी गरम दूध पण टाकलेलं आहे आणि आता त्याच्यामध्ये आपला हा शिरा एक काही सेकंदामध्येच मस्तपैकी रेडी होऊन जाईल. आता हे पण आपण छान मिक्स करून घेऊया आणि तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स पण टाकू शकता तुमच्या आवडीप्रमाणे, पण मी ह्याच्यामध्ये जास्त ड्रायफ्रूट टाकणार नाहीये, मी फक्त ड्रायफ्रूटची पावडर टाकणार आहे. त्याच्यानंतर आपण एक 5 ते 7 मिनिटं ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि वाफ काढून देऊया. आता माझी वाफ काढून झालेली आहे आणि आता त्याच्यामध्ये मी ॲड करते आहे पाव चमचा वेलची पूड. आणि वेलची पूड ही कधीही गॅस चालू असताना ॲड करायची नाही, त्याच्यामुळे काय होतं त्या वाफेबरोबर त्या वेलची पूडचा वास पण निघून जातो. तर असा आपला झटपट होणारा शिरा, साजूक तुपातला शिरा तयार आहे. तर आम्ही ब्रेकफास्ट वगैरे केला होता आणि त्याच्यानंतर जरा वेळ घरची वगैरे कामं असतात ती नेहमीची रुटीन कामं माझी झाली. आणि लंचसाठी मी आज काही नाही, आज सिम्पलच होतं म्हणून मी विचार केला आज इडली बनवायचा. तर इडलीसाठी आता माझ्याकडे ना इथे रेडीमेड प्रीमिक्स मिळतं, ज्याच्यामध्ये फक्त आपल्याला पाणी ॲड करायचं आहे आणि 20 मिनिट्ससाठी त्याला रेस्ट करायला द्यायची आहे. तर मी ते पीठ भिजवून ठेवलं होतं आणि मग मी आणि त्याच्यासोबत होती आपली मस्तपैकी खोबऱ्याची चटणी. तर काय असतं की कधी कधी फटाफट काही खायची इच्छा झाली तर असं काही रेडीमेड ऑप्शन असेल ना कधी कधी तर इझी पण असतं आणि जास्त दगदग पण नाही होत आणि मुलांना सांभाळून सगळी कामं पण करायची असतात, तर अशा वेळेला हे शॉर्टकट थोडंफार मला इझी पडतं. प्रत्येकावर आहे, काही काही जणांना प्रीमिक्स वापरायला आवडत नाही, काही काही जणांना मग ते सगळं ते तांदूळ आणि ते गुळ डाळ सगळं भिजवा आणि करा, कधी कधी फार कंटाळवाणं वाटतं आणि त्याचं पूर्वतयारीनिशी करावं लागतं. मग हे अचानक असं कधीचं काही खावंसं वाटलं तर हे ऑप्शन चांगलं आहे असं मला वाटतं आणि ते होतं पण फार छान आणि त्याच्यामध्ये काही ॲड करायची पण गरज नाही लागत, फटाफट होतं. आणि कधी आपल्याला काही वेगळं खायची इच्छा झाली लास्ट मोमेंटला तरी ऑप्शन मस्त आहे. तर माझं बॅटर पण ऑलरेडी तयार झालं होतं आणि इथे मी इडलीच्या पात्रामध्ये पाणी पण गरम करायला ठेवलं आहे आणि मी फटाफट इडलीच्या पात्रांना थोडंसं तेलने ग्रीस करून घेते, म्हणजे त्या इडल्या खाली चिकटणार नाहीत.
आणि पटकन मी फटाफट झालं माझं हे, जास्त वेळ पण नाही लागलं. आणि थोडं कधीतरी विकेंडला असं वाटतं की काहीच करू नये, जास्त किचन समोर उभं राहू नये, पटकन जेवण करावं आणि बाजूला होऊन जरा रेस्ट करावं असं वाटत होतं. आणि माहिती नाही, म्हणजे जरा तब्येत पण थोडी बरी वाटत नव्हती मला, त्याच्यामुळे अशी इच्छा पण नव्हती माझी काही. पण आता घरात लहान मुलं असले तर त्यांच्यासाठी तर काही ना काहीतरी करावंच लागतं. तर असो, मी फटाफट इडलीचं बॅटर माझं रेडी झालं होतं आणि आता इडल्या मला बनवायच्या होत्या आणि आता मी त्याच्यामध्ये टाकते आहे फटाफट. तर हे किती मस्त आलं आहे आणि फुललं आहे, तुम्ही बघू शकता. अशाच पद्धतीने तुम्ही रव्याच्या पण इडल्या करू शकता. याच्यामध्ये तुम्ही काही भाज्या वगैरे पण ॲड करू शकता ग्रेट करून, तुमच्यावर असतं. पण माझी सिम्पल इडल्या होत्या. आणि हे पात्र जे आपण भरतो ना इडल्यांचं, त्याच्यामध्ये भरपूर पूर्ण शेप वाईज नाही भरायच्या, थोडी जागा ठेवायची, कारण त्या इडल्या फुलतात, त्याच्यामुळे त्यांना फुलण्यासाठी पण जागा हवी. तर मी माझ्या या मोजून बरोबर 10 ते 12 इडल्या झाल्या होत्या. आणि कारण मला तर ते खायचं नव्हतं, माझ्यासाठी थोडीशी मी खिचडी केली होती आणि सकाळी ब्रेकफास्ट केल्यामुळे एवढी भूक पण नव्हती. तर हे फटाफट असं इडली माझी तयार झाली आहे. आणि एका साईडला माझ्या मी चटणीचं पण प्रिपरेशन करत होते मी. तर त्याच्यासाठी मी घेतला होता डेसिग्नेटेड कोकोनट, 7 ते 8 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, त्याच्यामध्ये टाकली होती मी कोथिंबीर आणि त्याच्यामध्ये टाकलं होतं जिरं आणि चवीप्रमाणे मीठ. हे छानपैकी मी मिक्सरला ग्राइंड करून घेतलं होतं आणि त्याची मी चटणी तयार केली. हे अशी साईड बाय साईड एका बाजूला दुसऱ्या कामं केली ना तर थोडंसं इझी पडतं आणि थोडं आपल्याला पण रेस्ट करता येतं असं मला वाटतं. आणि आज ॲक्च्युली गुरुपौर्णिमा होती, त्याच्यामुळे तोच मला विचार करत होते आज मंदिरामध्ये, जे आमच्या इथे जवळच मंदिर आहे, आमच्या इथून वॉकिंग डिस्टन्सवरच आहे, तर तिथे सत्संग होता, त्याच्यामुळे मला तिथे पण जायचा आम्ही विचार करत होतो. कदाचित इथे कसं असतं, आपल्यासारखी मंदिरं जी आहेत ते 24/7 ओपन नसतात, कारण इथे ते जे पुजारी पण असतात ते पण त्यांनी इंडियावरूनच त्यांना आणलेलं असतं इथे. इथे असं आपल्यासारखी अशी भटजी वगैरे असे अवेलेबल नसतात, त्याच्यामुळे आणि तेवढं काय म्हणतात त्याला, एवढा स्टाफ पण नसतो मंदिराचं सगळं बघण्यासाठी, त्याच्यामुळे भरपूर गोष्टी असतात. तर आज विकेंडलाच मोस्टली मंदिर आमच्या इकडचं ते ओपन असतं, तर आम्ही विचार केला आणि आज गुरुपौर्णिमेचा पण निमित्त होतं तर आज मंदिरात जाऊया.
तर आता माझं हे पण इडलीच्या पात्रामध्ये मी ठेवलं आणि 10 मिनटं छान मी वाफ काढून घेते. आणि 10 मिनटाच्या नंतर मी झाकण ओपन केलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता आपल्या इडल्या किती छान तयार झालेल्या आहेत आणि त्या इतक्या फ्लफी होत्या, इतक्या सॉफ्ट होत्या आणि आतमधून पण त्या मस्त शिजल्या होत्या. हे जे प्रेमिक्स आहे ना, हे फार खरंच सुंदर आहे म्हणजे. आणि असेच प्रेमिक्स माझ्याकडे डोशाचं पण आहे, तर ते पण मी थोडंसं साईड बाय साईड भिजवलं होतं. म्हणजे टेक्निकली आम्ही थोडंसं साऊथ इंडियन डेलिकसी आम्ही बनवली होती. आणि तुम्ही बघा किती मस्त फुललं आहे. आणि थंड झाल्यानंतर मी हे स्प्रेडरने काढले आणि त्या इझिली आल्या, कारण मी ऑलरेडी खालून त्यांना तेल लावलेलं होतं. आणि तुम्हाला मी एक दाखवते इडली किती मस्त फ्लफी झालेली आहे आणि आतमधून पण किती मस्त अशी ती शिजलेली आहे, हे बघा. आणि त्याच्याबरोबरच आपली इथे चटणी पण तयार आहे, त्याला जे मी तडका मारते आहे. तर मी इथे घेतलेला आहे, त्याच्यामध्ये टाकलं आहे मी कढीपत्ता. हा फ्रोझन आहे, फ्रेश असेल तर मस्तच आहे, तुम्ही फ्रेश टाकू शकता. त्याच्यामध्ये टाकला आहे पाव चमचा जिरं, पाव चमचा हळद आणि ते छान फुललं की त्याच्यात मस्तपैकी तडका आपल्या या चटणीवर आपण टाकूया. आणि मस्त ही गरमागरम चटणी आणि इडली आम्ही एन्जॉय केली. आणि त्याच्यानंतर थोडा रेस्ट पण केला आम्ही. आणि कारण मी म्हटलं तुम्हाला माझी तब्येत एवढी खास नव्हती. आणि संध्याकाळी आज वेदर पण बाहेर होत होता, आम्ही वॉक करतच बाहेर पडलो होतो आणि देवळामध्ये आम्ही गेलो जिथे ऑलरेडी सत्संग चाललेला होता आणि तिथे आम्ही बऱ्यापैकी थोडा वेळ थांबलो आणि छान आरती वगैरे झाली आणि खूप मस्त वाटलं. खूप दिवसानंतर आज मंदिरात जायला मिळालं होतं मला. त्याच्यानंतर आम्ही डिनरसाठी बाहेर आलो होतो. तर आमच्या इथे जवळच एक रेस्टॉरंट ओपन झालेलं आहे, तर आम्ही विचार केला तिथे आपण काहीतरी इंडियन स्ट्रीट फूड खाऊया. खूप क्रेविंग होत होतं खायचं आणि आज तर व्हेजच खायचं होतं. तर तिथे मस्तपैकी मिळाला मला मुंबई स्टाईल वडापाव आणि आपली मिळाली मिसळ, जी इतकी सुंदर होती, तर्रीवाली होती. आणि त्याच्यासोबत आम्ही घेतला होता डोसा. तर असं आमचं जे डिनर होतं ते आम्ही एन्जॉय केलं. तर चला, आजचा ब्लॉग इथेच आपण एंड करूया. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे खात राहा. धन्यवाद.